नमस्कार. आपल्या विविध व्हिडिओंच्या कमेंट्समध्ये कैफियती संदर्भात आपल्यापैकी अनेकांनी विविध प्रश्न विचारलेले आहेत. तर कैफियती संदर्भात विविध महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं एकाच ठिकाणी मिळावी म्हणून आपण हा कैफियत प्रश्नोत्तरे असा स्वतंत्र व्हिडिओ करत आहोत. तर आपण कैफियती संदर्भात महत्त्वाचे प्रश्न आणि त्याची उत्तरे थोडक्यात जाणून घेऊया. सगळ्यात पहिला अगदी साधा आणि प्राथमिक प्रश्न म्हणजे कैफियत म्हणजे काय? तर जेव्हा कोणताही दावा दाखल केला जातो आणि त्या दाव्यामधील प्रतिवादींना त्या दाव्यामध्ये हजर होण्याचे समन्स वगैरे मिळतात, तेव्हा प्रत्येक प्रतिवादीला आपलं म्हणणं मांडायचा कायदेशीर अधिकार असतो आणि ते म्हणणं ज्या कागदपत्राद्वारे किंवा ज्याच्याद्वारे मांडण्यात येतं त्याला कैफियत असं म्हणतात. म्हणजे वादी जो वाद दाखल करतो त्याला दावा म्हणतात आणि त्या दाव्याला प्रतिवादीचं जे उत्तर असतं त्याला कैफियत असं म्हणतात. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कैफियत द्यायला किती दिवसाची मुदत आहे? तर सध्या प्रचलित कायदेशीर तरतुदीनुसार आपल्याला कैफियत द्यायला सुरुवातीला समन्स मिळाल्यापासून 30 दिवसांची मुदत असते आणि कालांतराने म्हणजे 30 दिवसानंतर अजून 60 दिवस म्हणजे अशी एकंदर 90 दिवसापर्यंत आपल्याला मुदतवाढ मिळू शकते. मात्र एकदा का 90 दिवस उलटून गेले की त्याच्यानंतर मुदतवाढ मिळण्याचा कोणताही कायदेशीर उपाय किंवा तरतूद सध्या तरी अस्तित्वात नाही. आता याच्यानंतरचा साहजिक प्रश्न म्हणजे समजा कैफियत द्यायला विलंब झाला असेल, 90 दिवसात 30 दिवसात कैफियत देता आली नसेल तर काय करायचं? आता जेव्हा कैफियत देण्याकरता जी मुदत आहे त्या मुदतीमध्ये आपण कैफियत दिली नाही किंवा देऊ शकलो नाही आणि त्याच्यानंतर जर आपल्याला कैफियत सादर करायची असेल तर आपल्याला कैफियत दाखल करायला जो विलंब झालेला आहे तो विलंब माफ होण्याकरता अर्ज दाखल करायला लागतो आणि त्या अर्जासोबतच कैफियत सुद्धा दाखल करायला लागते. आणि जेव्हा असा विलंब माफीचा अर्ज येतो तेव्हा त्याच्यावर वादीकडनं जबाब मागवला जातो आणि एकंदर विलंब का झाला, तो माफ होण्यायोग्य आहे का, या सगळ्याचा विचार करून विलंब माफ केला जाऊ शकतो किंवा नाकारला जाऊ शकतो. आजपर्यंतचा जेवढा माझा एक 10-15 वर्षाचा अनुभव आहे त्या अनुभवावरनं मी असं सांगू शकतो किंवा मी असं बघितलेलं आहे की बहुतांश वेळेला कैफियत दाखल करायला झालेला विलंब हा माफ करण्यात येतो. अगदीच अपवादात्मक परिस्थितीत विलंब माफ न करण्याचे आदेश होतात. मात्र विलंब माफ होतो तेव्हा त्याच्यावर काही दंड आकारण्यात येतो आणि सर्वसाधारणतः दर दिवसाला 10 रुपये या दराने अशा दंडाची आकारणी केली जाते. अर्थात हा काही ठोस नियम नाहीये, पण माझा जो 15 वर्षाचा अनुभव आहे त्याच्यावरनं एक असा अंदाज आपण करू शकतो की आपल्याला कैफियत दाखल करायला विलंब झाला तर दिवसाला 10 रुपये एवढा दंड आपल्याला होऊ शकतो. एखाद वेळ त्याच्यापेक्षा कमी सुद्धा होईल, एखाद वेळ त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा होईल. पण अंदाज बांधायचा झाला तर दिवसाला 10 रुपये हे आपण गणित अंदाजाकरता फक्त गृहीत धरू शकतो. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की कैफियत देणं हे बंधनकारक आहे. आता कायद्यामध्ये जेव्हा एखादं प्रकरण दाखल होतं तेव्हा त्यामध्ये कोणत्याही गोष्टी कोणावरही बंधनकारक नाही. मात्र तुम्ही ज्या गोष्टी कराल किंवा करणार नाही त्याचे विपरीत किंवा चांगले परिणाम हे तुम्हाला भोगायला लागतात, हा अलिखित नियम आहे. म्हणजे जेव्हा एखादा दावा दाखल होतो, प्रतिवादीला समन्स मिळतात, तेव्हा त्यांनी कैफियत दाखल केलीच पाहिजे असा आग्रह वादी किंवा न्यायालय कोणीही करत नाही. कैफियत दाखल केली, त्याला संधी आहे, त्याचा त्यांनी वापर केला तरी ठीक, जर त्यांनी कैफियत नाही दाखल केली तरी ठीक, बिना कैफियत ते प्रकरण पुढे चालू राहतं. आता मग महत्त्वाचा प्रश्न येतो की समजा कैफियतीशिवाय एखादं प्रकरण चालू राहिलं तर काय करायचं? म्हणजे ना कैफियत आदेश झाला तर काय करायचं? सर्वसाधारणतः 90 दिवसानंतर सुद्धा जर आपण विलंब माफीचा अर्ज आणि कैफियत दाखल केली नाही तर न्यायालय स्वतःहून किंवा वादीच्या अर्जाप्रमाणे प्रतिवादी किंवा प्रतिवादींविरोधात ना कैफियतीचा आदेश करू शकतो. आणि जर ना कैफियत आदेश झाला तर ज्या प्रतिवादी किंवा प्रतिवादींविरुद्ध तो आदेश झालेला आहे त्यांच्या कैफियतीशिवाय ते प्रकरण एकतर्फी पुढे चालतं. आता जेव्हा ना कैफियत असा आदेश होतो आणि त्याच्यानंतर असा आदेश ज्यांच्या विरोधात झालाय त्यांना जर कैफियत द्यायची असेल तर तीन मुख्य गोष्टी करायला लागतात. एक म्हणजे ना कैफियत आदेश रद्द करण्याकरता अर्ज द्यायला लागतो, त्याच्यानंतर जो विलंब झालेला आहे तो विलंब माफीचा अर्ज द्यायला लागतो आणि या सगळ्याबरोबर कैफियत सादर करायला लागते. म्हणजे अगदी टप्प्याटप्प्याने आपण बघितलं तर पहिले 90 दिवसात तुम्ही कैफियत दाखल करू शकता, 90 दिवसानंतर काही काळ उलटला आणि ना कैफियत आदेश झाला नसेल तर विलंब माफीचा अर्ज आणि कैफियत असं दाखल करू शकता. पण ना कैफियत आदेश सुद्धा झाला असेल तर मात्र ना कैफियत आदेश रद्द होण्याचा अर्ज, विलंब माफीचा अर्ज आणि कैफियत हे सगळं तुम्हाला सादर करायला लागतं आणि त्याच्यावर एकंदर सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून जो काही आदेश व्हायचा तो न्यायालयामार्फत केला जातो. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की समजा कैफियत नाहीच दिली तर त्याचे बरे वाईट परिणाम काय होऊ शकतात? आता कैफियत म्हणजे प्रतिवादीला आपलं म्हणणं मांडायची एक उत्तम संधी असते आणि दिवाणी प्रकरणांचा एक साधा नियम असा आहे की तुम्ही जेव्हा तुमचं म्हणणं मांडता, ज्याला वादकथन किंवा प्लीडिंग असं म्हणतात, त्यांनी तुमचं कथानक किंवा कथानकाच्या चतुस्सीमा निश्चित झालेल्या असतात आणि त्या कथानकाच्या चतुस्सीमांमध्येच तुम्हाला पुरावा सादर करता येतो, त्याच्या बाहेर पुरावा सादर करता येत नाही. म्हणजे समजा एखाद्या प्रतिवादींनी किंवा काही प्रतिवादींनी कैफियत दाखलच नाही केली, ते प्रकरण तसंच पुराव्यावर गेलं आणि प्रतिवादींनी पुरावा दाखल करायची वेळ आली तर पुरावा हा मुळात वादकथनाच्या चौकटीत द्यायला लागतो आणि यांचं वाद कथनच नसल्यामुळे त्यांना पुरावाच देता न येण्याची दाट शक्यता आहे. आणि मग जर तुम्हाला पुरावा देताच येणार नसेल तर तुम्ही प्रकरण चालवणार काय आणि कशाच्या आधारावर? म्हणून सर्वसाधारणतः कैफियत देणं हे आपण कटाक्षाने केलं पाहिजे, कारण ते जर केलं नाही तर नुसती कैफियत देता येत नाही असं नाही, तर त्यांनी आपला पुरावा देण्याची संधी सुद्धा हिसकावून घेतली जाऊ शकते किंवा आपण स्वतःच्या हाताने ती संधी घालवून बसू शकतो. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की समजा ना कैफियत आदेश झाला, त्या अनुषंगाने पुरावा सुद्धा नाही दिला, पण वादीने जो पुरावा दिला, वादीने जो साक्षीदार मांडले त्याचा उलट तपास प्रतिवादीला घेता येईल का? निश्चितपणे घेता येईल. कारण प्रतिवादीने कैफियत देणं न देणं, त्याच्या अनुषंगाने त्याचा पुरावा येणं न येणं याचा आणि त्याचा उलट तपास घेण्याचा अधिकार याचा काहीही संबंध नाही. म्हणजे एखाद्या प्रकरणात प्रतिवादी विरोधात एकतर्फी प्रकरण चालत असेल, ते प्रकरण पुराव्यावर गेलं आणि वादीने पुरावा सादर केला तर त्या वादीचा किंवा त्याच्या साक्षीदारांचा उलट तपास घेण्याचा पूर्ण अधिकार प्रतिवादी आणि त्याच्या वकिलांना निश्चितपणे आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे समजा एखाद्या दाव्यात अनेक प्रतिवादी असतील तर प्रत्येकाला कैफियत द्यायलाच लागते का किंवा प्रत्येकाला स्वतंत्र कैफियत द्यायलाच लागते का? तर असं काहीही बंधन नाहीये. समजा एकंदर प्रकरण आणि त्याचं सगळं कथानक जर समानच असेल तर सगळ्यांची मिळून तुम्ही एकच कैफियत देऊ शकता किंवा काही ठराविक जणांचीच कैफियत देऊ शकता आणि काही ठराविक जणांनी कैफियत नाही दिली असं जर आपलं प्रकरण असेल तर त्या लोकांनी कैफियत नाही दिली तरी चालू शकतं. पण मागच्या एका प्रश्नात आपण जे बघितलं की कैफियत हा तुमच्या पुराव्याचा आधार आणि पुराव्याची चौकट ठरवणारा असतो, म्हणून ज्या गोष्टींचा तुम्हाला पुरावा द्यायचा आहे त्या गोष्टींच्या अनुषंगाने तो विचार आपण कैफियत देतानाच केला पाहिजे. कैफियत देतानाच आपल्या पुराव्यावर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मर्यादा येत असतात, म्हणून कोणाची कैफियत द्यायची कोणाची नाही द्यायची याचा फार बारकाईने विचार केला पाहिजे. याबाबत तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या आणि योग्य तो निर्णय घ्या, म्हणजे पुढे जाऊन पश्चाताप करायची वेळ आपल्यावर येणार नाही.
कैफियत आणि त्या अनुषंगाने सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांची थोडक्यात उत्तरं आपण आता पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न, शंका असतील तर ते कमेंट्समध्ये विचारा. माझ्या ऑफिसला संपर्क करायचा असेल तर त्याच्याकरता व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे. तिथे तुम्ही व्हॉट्सॲप मेसेजेस करू शकता. धन्यवाद.